Jamalgota hair treatment videos येत आहेत लय, पण खरंच टक्कल पडलेल्यांना जमालगोटामुळे केस येऊ शकतात? आता जमालगोटाचा नॉर्मल वापर कधी केला जातो हे काय वेगळं सांगायची गरज नाही. जमालगोटा ही एक आयुर्वेदिक वनस्पती असून त्याला क्रोटन टिग्लियम असंही म्हणतात. शोधाशोध केल्यावर 1981ला पब मेडवर पब्लिश झालेले एक रिसर्च आर्टिकल सापडलं, ज्यात स्पष्ट लिहिलंय की क्रोटन ऑइल म्हणजे जमालगोट्यापासून बनवलेल्या तेलामुळे केस उगवत नाहीत. बरं, तिथपर्यंतच नाही तर त्यामुळे टाळूला इजाच होण्याचे चान्सेस जास्त असतात. बरं, 1981चं लय जुनं वाटत असेल तर आत्ताच मार्च 2025ला थीप मीडियाने केलेल्या फॅक्ट चेकमध्ये जमाल गोट्याने केस वाढतात हा दावा पूर्णपणे खोटा असल्याचं म्हटलं असून डर्मटॉलॉजिस्टनेही जमालगोटा आणि केस वाढणं याचा काहीच संबंध नसल्याचं म्हटलंय. जमालगोटा बऱ्याच आजारांवर, रोगांवर उपायकारक आहे, नो डाऊट, पण नेटमेड्स, लायब्रेडवरच्याही बऱ्याच डॉक्टर्सनी जमालगोटामुळे टाळूवर जळजळ, फोड किंवा ॲलर्जी होऊ शकते असं सांगितलंय. म्हणजे एकूणच काय, टक्कल पडलंय आणि केस हवेच असतील तर एखाद्या चांगल्या डर्मॅटॉलॉजिस्टकडे जाणं हाच बेस्ट ऑप्शन आहे. बाकी हा आता व्हिडिओ कोणाला पाठवायचा आहे हे काय वेगळं सांगायला नकोच.